लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी शहरामध्ये मोहरम कार्यक्रम नियोजन मिटिंग. हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे मोहरमच्या कार्यक्रमाचे नियोजनाबाबत मिटिंग घेण्यात आली. या मिटिंगामध्ये मोहरमबाबत विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली असून कुदळ मारणे हा कार्यक्रम दिनांक 26 जून 2025 रोजी रात्री 9:30 वाजता, दिनांक 3 जुलै 2025 रोजी पहिली भेट, दिनांक 4 जुलै 2025 रोजी रात्री 9:30 वाजता गंध चढवणे, दिनांक 5 जुलै 2025 रोजी कत्तल रात्र, या दिवशी पहाटे 4:30 वाजता डोलारा उठवणे व सामुदायिक भेट व दिनांक 6 जुलै 2025 रोजी ताबूत विसर्जन सायंकाळी 6 वाजता या पद्धतीने कार्यक्रम संपन्न असल्याचे या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरवण्यात आले असून मोहरम सण हा मोठ्या उत्साहात संपन्न करण्याचे ठरवण्यात आले. यावेळी शहराचे पोलीस पाटील काकासो पाटील, मानकरी पाटील, नितीन पाटील, माननीय नगरसेवक सूरज बेडगे, दर्गा उरूस कमिटी अध्यक्ष जमीर मुल्लानी, बशीर मुल्लानी, चांद नायकवडे, आबा गुडूबाई, विठ्ठल पाटील, राजू मानकापुरे व शहरातील नालसाहब मंडळाचे पदाधिकारी हजर होते.